तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज माहीत आहे का, रिदानला न्यायचं आहे उद्या, सॉरी उद्या त्याला न्यायचं आहे शाळेमध्ये सनफ्लावर बनवून. तर आता बघा मी सनफ्लावर बनवायची तयारी करते.
दे मी
रिदानकडे अभ्यास करत आहे. रिदान पोएम पाठ करून राहिला आहे मंडळी. त्याला उद्या शाळेमध्ये <laughs> पोएम म्हणून दाखवायची आहे. हे बघा मंडळी, रिदान इथे आपली अभ्यास करून राहिला आहे, पोएम पाठ करून राहिला आहे तो. उद्या उद्या त्याचे रायमिंग्स आहे, ओरल आहे त्याची वाली उद्या. आणि सोबतच मला इथे मी त्याला सनफ्लावर बनवून देत आहे मंडळी.
और दूसरा पेज किधर गया भाई, किधर गया, किधर गया? कौन सा page?
Are you sleeping?
Are you sleeping? Are you sleeping? Radha song, Radha song. Morning kiss a ring ring, morning kiss a ring ring, ding dong bell, ding dong bell.
<laughs> बघितला मंडळी, रिदानला पोएम पाठ झालेली आहे. आता तो दुसरी पोएम पाठ करते ना बेटा. हां.
हा.
तर मंडळी आता मी त्याला सनफ्लावर बनवून देत आहे. मग नंतर सनफ्लावर बनल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवेल.
आता मम्मी कोणती पोएम आता?
हा बेटा, बाय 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 बाय, चलो.
बाबा बाबा ABC
आता तो करून राहिला आहे आपला अभ्यास आणि मी त्याच्यासाठी बनवते आता sunflower.
4 and then
तर मी सनफ्लावर बनल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते मग मंडळी, ठीक आहे.
pinch small, pinch small, family.
तर मंडळी आता आमचा फ्लावर बनवून तयार झालेला आहे. राणा ये. तर बघा मंडळी, आमचा फ्लावर बनलेला आहे. बघा तर कसा वाटत आहे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आहे बघा, वा,
पण मधुमक्खी कुठे गेली?
मधुमक्खी कशी राहणार बाळा.
म्हणजे मजा.
तर मंडळी कसा वाटत आहे आमचा फ्लावर, सनफ्लावर, तर मला व्हिडिओमध्ये नक्की सांगा, कमेंट्समध्ये नक्की सांगा. हां, कसं राहणार, कसं?
कसे?
Hello
Hello hello,
hello, I love you,
I love you,
I love you too बोलते ना.
I love you too.
<laughs> छान. आता टीचरला दाखवशील ना उद्या, माझ्या मम्मानी बनवला म्हणा.
छान.
ओके. तर मंडळी बघा, जमला का मला सनफ्लावर, कसं झाला आहे तर बघाल बरं. हे बघा, हा मी बनवला आहे सनफ्लावर. जर तुम्हाला माझा हा सनफ्लावर आवडला असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
बघा बा सरपंच, तुम्हीच बघा.